नमस्कार तुम्हाला सगळ्यांचा आपल्या हाऊस वाईफ शोना या मध्ये खूप खूप स्वागत आज आपण पुन्हा एकदा स्वराज कलेक्शन या शॉपला भेट द्यायला आलेलो हो। आहोत आपण याच्या अगोदर देखील स्वराज कलेक्शनचा खूप छान असा डिटेल मध्ये व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो आपल्या चॅनल वरती देखील अपलोड केलेला आहे खूप छान छान व्हरायटीज या ठिकाणी या शॉप मध्ये असतात खूप वेगवेगळे ड्रेसेस तुम्हाला या ठिकाणी वन पीस कॉटन ड्रेस आणि मेन म्हणजे डिझाईन देखील खूप छान या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतील कलर असतील खूप छान अशी क्वालिटी फॅब्रिक वगैरे खूप छान तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे तर आज आपण पुन्हा एकदा या ठिकाणी भेट आहे आणि आपण पुन्हा एकदा या ठिकाणी काय या ठिकाणी कलेक्शन त्या घेऊन आले हे आपण बघणार आहोत तर चला तर मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया स्वराज कलेक्शन जेंट्स अँड लेडीज वेअर संत ज्ञानेश्वर नगर शिवशक्तीचा अशोक मेडिकल जवळ काकळी इस्ट्रीट ठाणे एका संपूर्ण डिटेल मध्ये व्हिडिओ तुम्हाला ऍड्रेस मागच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला मिळून चाल त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये त्या ठिकाणी देईल तर त्या ठिकाणी तुम्ही तो व्हिडिओ देखील पाहू शकता हॅलो आज चाल आहे मस्त मिरर्स ची वगैरे डिझाईन खूप छान आहे डिझाईन खूप छान आहे के भी बडे आहे तुम्ही जर का इतर शॉप मध्ये गेलात ना तर तुम्हाला हा ड्रेस सहाशे भेटणार पण या शॉप मध्ये जर का तुम्ही आलात तर तुम्हाला क्वालिटी देखील दे खूप छान आहे कलर पण खूप छान छान आहेत आणि नक्कीच हा खूप छान आहे वा हुआ। अरे वा बघू शकता डिझाईन त्याची खूप छान आहे फक्त दोनशे रुपयाला तुम्हाला हा ड्रेस भेटणार आहे आणि क्वालिटी बघाल जर तुम्ही कपड्याची खूप छान आहे खूप खूप मस्त आहे म्हणजे पैसा वसूल असं आपण म्हणू शकतो असे डिझाईन वगैरे तुम्ही या ठिकाणी बघू शकता खूप छान आहे आणि तुम्हाला परवडेल अशाच किमतीमध्ये या ठिकाणी मी ड्रेस सगळं ठेवलेले आहेत आणि किमती आणि मेन म्हणजे ड्रेसचा जो कपडा आहे तो देखील खूप छान आहे डिझाईन छान आहे आहेत सधिका स्वराज कलेक्शन मध्ये शॉप पास शॉर्ट कुर्ती के नए कलेक्शन आहे मी आपको कलेक्शन शॉर्ट दिर्ती कलेक्शन आहे मेरे पास पांच कलर अवेलेबल है ब्लैक पर्पल एंड नेवी ब्लू और कुछ भी बहुत ऐसे बहुत सारे भी नेक के हैं इसमें भी अपने पास कलर अवेलेबल है एम टू डबल एक्सेल एम ट्रांसल के भी कुछ ड्रेस है अपने पास एम टू फाइव एक्सेल कुछ ऐसी टाइप के आपको तो कलर भी मिल जाएंगे एंड साइज भी मिल जाएंगे कलर कुर्ती पैंट के भी कुछ, कुछ।, कुछ।

आता कलर गळा देखील खूप छान आहे ठिकाणी घेऊन आलेली आहे बघा या साईज ती कोणती साईज आहे एल साईज एल साईज मध्ये तुम्हाला कलर जर का फेंट दिसेल पण समजून जर का आपण हा ड्रेस पाहिला तर डार्क ब्लू कलर आहे हा व्हाइट कलर चाहिए कॉम्बिनेशन तुम्हारे थोड़क दिखाई खूब छान है कपड़ा कॉटन चेना प्यूर कॉटन है पैन बैन पुब छान लेंथ खूब छान है दुपट्टा खूब छान है दुपट्टा बसू शुपट्टा भी

पण तुम्हाला वरूनच मी ते कलर वगैरे दाखवते खूप छान छान कलर या ठिकाणी बघू शकता तुम्ही म्हणजे पूर्ण ज्ञानेश्वर नगर मध्ये तुम्हाला अशी क्वालिटी कुठेच भेटणार नाहीये जी या शॉप मध्ये तुम्हाला भेटणार आणि या शॉपचं नाव स्वर, आहे स्वराज कलेक्शन कुर्तीच आहेत वन पीस आहेत या ठिकाणी बघा ऍक्च्युली याच्यात बरेच वन पीस या ठिकाणी गेलेले आहेत तिने पुन्हा एकदा हा माल भरलेला आहे या ठिकाणी बघू शकता तुम्ही कारण लोकांची पसंती खूप या ठिकाणी तिला आल्या असल्यामुळे तिने पुन्हा एकदा ही या ठिकाणी कुर्ती वगैरे या ठिकाणी मागवलेली आहे त्या ठिकाणी बघू शकता छोटस शॉप आहे हे पण खूप छान अशी क्वालिटी ती या ठिकाणी घेऊन आलेली आहे या ठिकाणी बघू शकता बघा अशा प्रकारे तिने हे या ठिकाणी छान असे मेकअप सगळे या ठिकाणी शॉर्ट कुर्ती लॉंग सगळे या ठिकाणी व्यवस्थित तिने मॅनेज वगैरे केलं आहे खूप छान क्वालिटी आहे ते नक्कीच या ठिकाणी नि तुम्ही या आणि व्हिजिट करा अजून काय काय आपलं काय दाखवते अजून गर्ल्स एल बॉयज बॉयज चे बी कलेक्शन आहे आपली पास बॉयज ऑन टी टीशर्ट आहेत फक्त आणि त्याची काय रेंज आहे टू हंड्रेड आपण मागच्या वेळेस देखील या टीशर्ट ची वगैरे आपण डिटेल मध्ये माहिती वगैरे सांगितलेली होती आणि या साईडला पण तुम्हाला दाखवते खूप छान या ठिकाणी बघा कपड्याची क्वालिटी देखील खूप छान आहे

वा हा देखील तुम्ही बघू शकता खूपच छान आहे या अशा पद्धतीचे ड्रेस तुम्हाला या ठिकाणी साडेसहाशे ना wow. yeah. 700, 700 वन पीस वगैरे साडे सहाशे सेव्हन हंड्रेड ओके सॉरी हा सेव्हन हंड्रेड ला तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील खूप छान आहे त्या ठिकाणी बघू शकतो मग मी तवून दाखवते तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे त्याचे टी शर्ट वगैरे फॉर्मल फॉर्मल मध्ये या ठिकाणी टी शर्ट तुम्हाला भेटणार आहे तर या ठिकाणी बघू शकता हा जो मी शॉर्ट्स वगैरे घातलेला आहे तर मी या ठिकाण म्हणजे सरस कलेक्शन या शॉप मधून हा देखील मी शॉर्ट कुर्ती या ठिकाणी मी घेतलेली होती मी स्वतः ही शॉर्ट कुर्ती वापरलेली आहे खूप छान आहे कपडा खूप छान आहे अजिबात कलर गेलेला नाहीये प्युअर कॉटन आहे तर नक्कीच मी हा जो अंगावरती घातलेला आहे तो देखील खूप छान दिसतोय मी तुम्हाला समोरून दाखवते याचा लुक कसा येतोय तो बघू शकता हा असा हा लुक येतो खूप छान असं जीन्स वरती वगैरे देखील याचा घेर वगैरे बघू शकता खूप छान आहे असा त्याचा घेर याला असे खालून गोंडे हाताला देखील गोंडे म्हणजे खूप छान हा कॉटनचा आहे प्युअर कॉटन कलर अजिबात जात नाही खूप छान असा हा शॉर्ट कुर्तीचा आहे त्याच्यामुळे नक्कीच भेटते आपल्या सरळ कलेक्शनला नक्कीच या आणि या सर्व कलेक्शन भेट द्या खूप छान छान अशी खरेदी करून जा या ठिकाणाहून आणि मेन गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि लाईक करा ये नक्कीच आणि शेअर पण करा जेणेकरून या ठिकाणी जास्तीत जास्त कस्टमर येतील आणि खूप छान छान क्वालिटी ड्रेस या ठिकाणाहून घेऊन जातील भेटेल पुन्हा पुढच्या व्हिडिओ बाय बाय